ईव्हीएमवर बोलणारी तीन माकडं आज गायब, नितेश राणेंचा हल्लाबोल. आज दिल्लीत भाजपाने विजयाच्या दिशेनं वाटचाल केली. दिल्लीच्या जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. आधी हरियाणा, मग महाराष्ट्र आणि आता दिल्ली. आज पूर्ण देश हा मोदींच्या विचारांवर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवताना दिसत आहे. दिल्लीच्या विजयाने त्यावर अजून एकदा शिक्कामोर्तब झालं आहे, असं भाजप नेते नितेश राणे यांनी म्हटलं आहे. कालपासून जी थ्री इडियट्स आले, काल ती माकडं जे काही बोलायचा प्रयत्न करत होती, आज ती माकडं कुठे गेली? राहुल गांधींच्या पक्षाचा एकही उमेदवार निवडून आलेला दिसत नाही, अशा शब्दात नितेश राणेंनी काँग्रेससह विरोधकांवर हल्ला चढवला. ही यांची राजकीय क्षमता, ही यांची लायकी आणि हे नरेंद्र मोदींवर बोलतात, त्यांना सुनावतात, ते ईव्हीएमवर बोटं ठेवतात, लोकांची मनं जिंकायची नाहीत आणि नुसतं ईव्हीएमबाबत बोंबलायचं, असे टीकास्त्र राणेंनी सोडलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपचा दारुण पराभव झालेला असून सत्तावीस वर्षांनी राजधानीत कमळ फुललं आहे. या निवडणुकीत मतदारांनी भाजपावर विश्वास दाखवत त्यांना भरघोस मतदान केलंय. आपचे प्रमुख माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनाही पराभवाचा झटका बसलेलाच आहे.
आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या वाट दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगतायत, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. हां, आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजून एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले, हां, जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीच्या तर पक्षाचं मी ऐकलं एक आणि दोनवरच आहे, कधी झिरोच आहे. म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतात? ई व्ही एमवर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं <clears throat> E V एमवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं पंचवीस का सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.